नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात सविस्तर दीर्घ अंदाज सांगणार आहे. प्रत्येक रविवारी आपण साधारणपणे ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ घेत असतो, परंतु आज आपण असं ठरवलेलं आहे की शनिवार आणि रविवार असे दोन व्हिडिओ आपण या ठिकाणी देणार आहोत. कारण आता मान्सून सीझन सुरू झालेला आहे, नैऋत्य मान्सूनचा प्रभाव वाढलेला आहे. आपण बघतो की यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे मे महिन्याच्या तेरा तारखेलाच मान्सून अंदमानात दाखल झाला आणि त्याचा पुढचा प्रवासही गतिमान आहे. वीस मेला मान्सून अंदमानात आला तर तो एक दोन तारखेला केरळमध्ये येतो. यावर्षी तेरा तारखेला मान्सून जर अंदमानात आला असेल तर तो चोवीस पंचवीस तारखेला केरळमध्ये येणं अपेक्षित आहे. म्हणजे हे एक सूत्र आहे. त्यानंतर एकतीस मे पर्यंत मान्सून हा महाराष्ट्रामध्ये पोहोचला पाहिजे. गोवा ते महाराष्ट्र असा त्याचा प्रवास होईल आणि मग साधारणपणे माझा असा अंदाज आहे की एक तारखेपासून मान्सूनचा प्रभाव कमी होणार आहे, कारण मान्सूनला आवश्यक असलेलं जे काही बाष्पयुक्त वारे आहेत ते कमी होणार आहे. तुम्हाला एक सांगू का, मान्सून म्हणजे मुळातच पाऊस नाही आहे, तर मान्सून हे वारे आहे. बाष्पयुक्त अशा प्रकारचे वारे आहेत आणि हे वारे यांची एक विशिष्ट दिशा आहे. आपण त्याला नैऋत्य मान्सून असं का म्हणतो, तर तो नैऋत्यकडून जे वारे प्रवाहित होतात आणि ते बाष्पासहित येतात आणि त्यातून ढगनिर्मिती होते आणि मग भारतभर एक मान्सूनचं वातावरण तयार होतं. तर या वाऱ्यांचा प्रवास म्हणजे मान्सून आहे. त्यामुळे जरी पावसाळी वातावरण तयार झालं नाही तरी देखील मान्सूनची प्रगती थोड्याफार प्रमाणात होत राहणार आहे. अडखळत मान्सून जूनमध्ये पुढचा प्रवास करेल, परंतु जूनमध्ये पाऊस नाहीये असा आहे का, तर नाही. म्हणजे मे मध्ये जर लवकर मान्सून आला तर जूनमध्ये पावसाचं प्रमाण कमी होतं, हा एक संकेत आहे. परंतु हा शंभर टक्के बरोबर असलेला संकेत नाही आहे. त्यामुळं आपला अंदाज आहे की एकोणतीस तीस तारखेपासूनच पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात कमी होईल, कारण जी वादळी प्रणाली तयार झालेली आहे तिचा शेवट होणार आहे, ती संपुष्टात येणार आहे. आणि मग नंतर जे वातावरण तयार होईल म्हणजे मान्सूनला रिसेट होण्याकरता एक सात आठ दिवसाचा कालावधी लागेल. त्यामुळे माझा अंदाज आहे की सात तारखेपर्यंत हा एक खंड छोटासा आपल्याला बघायला मिळेल आणि मग सात तारखेपासूनच महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होईल आणि मग कंटिन्यू पुन्हा जूनचे पावसाचे मान्सूनच्या सरी सुरू होणार आहेत. त्यामुळे मान्सून पुन्हा रिसेट आठ तारखेपासून होईल आणि भरपूर पाऊस जूनमध्ये आहे. त्याविषयीचा सेपरेट अंदाज जून महिन्याचा मी उद्याच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. परंतु आज मला एकच सांगायचं आहे की ज्या हवामान प्रणाली सध्या विकसित झालेल्या आहेत आणि जे होऊ घातलेल्या आहेत त्या साधारणपणे तीस तारखेपर्यंत आहेत. त्यामुळे मग हा पाऊस कधी थांबणार आहे, तर हा पाऊस आपल्याला साधारण एकोणतीस तीस तारखेपर्यंत पडेल आणि तो मोठ्या प्रमाणात काही भागात पडणार आहे. म्हणजे नाशिक, ठाणे, पालघर, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, लातूर, नांदेड, धाराशिव, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी किंवा अगदी वाशिम, हिंगोलीपर्यंत याचा प्रभाव राहणार आहे. आणि मग या भागामध्ये आता जो पाऊस होतोय हा पाऊस उन्हाळ्यात होत असलेला असल्यामुळे तो मान्सूनमध्ये गृहीत धरला जाणार नाही. म्हणजे आता मे महिन्यात कितीही पाऊस पडला तरी ती मान्सूनची गणती होत नाही, मान्सूनमध्ये तो मोजला जात नाही. एक जून पासून तीस सप्टेंबर पर्यंत जो पाऊस पडणार आहे तेवढाच पाऊस मान्सूनचा पाऊस म्हणून गृहीत धरणार आहे आणि त्याची टक्केवारी म्हणजे यावर्षीचा मान्सून असणार आहे. त्यामुळे मित्रांनो, मी तुम्हाला एक स्पष्ट सांगतो की हा पाऊस हा मान्सून पूर्व पाऊस आहे आणि हा मान्सून पूर्व पाऊस आपल्याला पूर्णपणे उरलेल्या मे महिन्यामध्ये पडणार आहे. मान्सून पूर्व पावसाच्या प्रणाली जशाही अस्तित्वातून संपतील तसं आपल्याला पुन्हा मान्सून रेग्युलर रिसेट होण्याकरता एक सात दिवसाचा कालावधी लागेल आणि तो साधारण एक तारखेपासून सात तारखेपर्यंत असेल. सात तारखेला देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती या भागात पाऊस सुरू होणार आहे आणि मग नंतर या पावसाचं प्रमाण वाढत जाणार आहे. त्यामुळं मी संपूर्ण जून महिन्याचा अंदाज तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. परंतु आता आपण घाबरून जाण्यासारखी परिस्थिती नाही. तुम्हाला निसर्गाने एक संधी दिलेली आहे आणि ती संधी आहे तीस तारखेपासून तर सात तारखेपर्यंत आपण आपल्या शेतांची पूर्ण मशागत करायची आहे आणि शक्य तिथे ओलावा असेल तर पेरणी देखील करू शकता तुम्ही. कारण काय की इतक्या लवकर पेरणी कशी करायची, परंतु जूनमध्ये सुद्धा भरपूर पाऊस पडणार आहे आणि मग त्या पावसामध्ये पुन्हा तुमची पेरणी आणखी लांबणार आहे. या वर्षी कमी पावसामुळे नाही तर जास्त पावसामुळे पेरणी लांबणार आहे. त्यामुळे आपल्याला या दिलेल्या वेळेत म्हणजे तीस तारखेपासून सात तारखेपर्यंतच्या वेळेत पेरणीसाठी आणि एकूण मशागतीसाठी अतिशय चांगलं वातावरण आहे आणि तुम्ही पेरलेल्या पिकाला कुठल्याही प्रकारचा पावसाचा खंडाचा त्रास होणार नाही. अतिशय संजीवनी मिळणारा पाऊस होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदी वर्ष आहे. अति अजिबात कुठलाही तणाव घ्यायची गरज नाही.
त्यामुळे आता आपल्याला कळलं असेल की आता पावसाचं वातावरण जरी कितीही जोरदार असलं, मुसळधार पाऊस काही भागात पडत असला, त्याला पडू द्या, मनसोक्त पडू द्या, त्याचं काही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला योग्य वेळ मिळणार आहे आणि त्या वेळेत तुम्हाला तुमच्या मशागती करून पेरणीची तयारी देखील करता येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्या दृष्टीने आपलं नियोजन करा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.